त्याचे हात बांधलेले असताना त्याने पोलिसांवर हल्ला कसा केला? अक्षय शिंदे एन्काऊंटरवर सुप्रिया सुळेंचा सवाल. बदलापूर येथील घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर झाल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचे दोन्ही हात बांधले आहेत तर त्याने पोलिसांवर हल्ला कसा केला? हा देश संविधानाने चालतो. काल जी घटना झाली त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणात अक्षय शिंदे हा आरोपी होता. त्याने दोन चिमुरड्या मुलींचं लैंगिक शोषण केलं. बारा आणि तेरा ऑगस्टला ही घटना घडली. त्यानंतर वीस ऑगस्टला या प्रकरणाच्या विरोधात बदलापूरमध्ये मोठा बंद पाहण्यास मिळाला. बदलापूर बंदमध्ये शेकडो लोक सहभागी झाले होते. बदलापूरकरांनी नऊ तास रेल्वे रोकोही केला होता. या घटनेनंतर अक्षय शिंदेला फाशी द्या ही मागणीही जोर धरू लागली होती. आता अक्षय शिंदेचा पोलीस गोळीबारात मृत्यू झाला आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी याचे उत्तर द्यावे. आज राज्यातील पोलीस सुरक्षित नाहीत. आमची मागणी फाशीची होती. एखाद्या पोलिसांवर हल्ला होतो, ही यंत्रणा करते काय, असा सवालही सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला आहे.
अक्षय शिंदे याचा काल मृत्यू झालेला आहे. आरोप प्रत्यारोप केले जात आहेत.
एक तर ह्याची अर्थातच एक चौकशी झाली पाहिजे, कारण का हा देश नियम, कायदे आणि संविधानाने चालतो. त्या नराधमाला फाशी मिळावी ही आजही माझी मागणी आहे. कारण कोणीही असं घाणेरडं गलिच्छ कृत्य केलं तर ह्या देशामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टने त्या व्यक्तीला सगळ्यांच्या समोर चौकात फाशी द्यावी अशी माझी मागणी आहे सरकारकडे. पण हा देश संविधानाने चालतो, त्याच्यामुळे हा विषय खूप खूप गांभीर्याने आपण घेतला पाहिजे, कारण कुठलाही देश हा नियम, कायदे आणि संविधानानेच चालतो. त्यामुळे काल जी घटना झाली त्याची इन्क्वायरी ही झालीच पाहिजे. त्याचं कारण असं, त्याचा मृत्यू झाला हा भाग वेगळा, पण मला काळजी त्या पोलिसांची, मला पोलिसांचीही काळजी वाटते, कारण का एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. कारण का लकीली म्हणजे आपलं भाग्य की त्या पोलिसाला फार गंभीर काही लागलं नाही, पण जर त्याच्यातून काही गंभीर झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं. त्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटनी ह्याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे की अशी परिस्थिती आहे की या राज्यातला पोलीस देखील सुरक्षित नाही आता. पोलिसांवर एक गुन्हेगार एक नराधाम अटॅक करतो या राज्यातल्या पोलिसांवर, ही किती गंभीर गोष्ट आहे आणि अगदी चिंताजनक आहे. त्याच्यामुळे मला विचाराल तर मी फार काळजीत पडले की या राज्यातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा विषय आहे, पण त्याबरोबर पोलीस सुरक्षितता हाही हा विषय झालाय का या राज्यात, अशी परिस्थिती झाली आहे दुर्दैवाने या राज्यात.
विरोधक आरोप.
हा देश संविधानाने नियम कायद्याने चालतो. माझी मागणी आणि आमची सगळ्यांचीच मागणी फाशीची होती. त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेऊन त्याला चौकात फाशी द्यायला पाहिजे होती, हे माझं मत. की त्याला मृत्यू कसा झालाय, त्यांनी पोलिसाला अटॅक केलं आणि म्हणून पोलिसांनी त्याला मारलं. पोलिसांवर अटॅक करणं एवढी त्याची हिंमत होते की पोलीस चौकीत एवढे पोलीस असताना एखाद्या पोलिसावर एखादा गुन्हेगार अटॅक करतो, त्याच्यावर गोळी चालवतो, मग ही यंत्रणा करते का? हे चिंताजनक आहे आणि आपल्यासाठी नाही, पोलिसांसाठी. पोलीस पण माणसं आहेत, पोलिसांना पण फॅमिलीज आहेत, कुटुंब आहेत, हे विसरून कसं चालेल आपल्याला?